हिंदू समाजाचा आक्रोश मोर्चा, बांगलादेशमधील हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराविरुद्ध निवेदन सोपविले. याबाबत प्रकाश तांबडे, Varadi Aavaaj वृत्तपत्राचे अहमदनगर अहिल्यादेवीनगर जिल्हा प्रतिनिधी व आवृत्ती प्रमुख यांनी पाठविलेल्या माहितीनुसार अहिल्यानगर शहरात आज दहा डिसेंबर रोजी बांगलादेशमध्ये हिंदू समाजावर होत असलेल्या अत्याचाराविरुद्ध सकल हिंदू समाजाच्या वतीने आज दहा डिसेंबर रोजी अहिल्यानगर तहसील कार्यालयावर आक्रोश मोर्चा काढण्यात आला. मोर्चामध्ये प्रचंड महिला भगिनींचा समावेश दिसून आला. तसेच विविध सामाजिक व राजकीय संघटनांचे प्रतिनिधी उपस्थित होते. मोर्चाला सकाळी छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माळीवाडा वेश, पंचवीर चावडी, माणिक चौक, कापड बाजार, Telikhund, Chitale road, Delhi gate, Balikashram road, Phulari petrol pump, Nobel hospital, professor Chowk या मार्गाने सुरुवात झाली. रॅलीत सकल हिंदू समाजाच्या विविध संघटनांनी आपला निषेध व्यक्त केला. स्वराज्य सेना उपाध्यक्ष ज्योती वागसकर, श्वेता पधाळे, शीतल दळवी, ज्योती दांडगे यांच्यासह अनेक समाजसेवकांनी मोर्चामध्ये सहभाग घेतला. या मोर्चात बांगलादेशमध्ये हिंदूंच्या हक्काची सुरक्षा करण्याची मागणी करण्यात आली. मोर्चाच्या समाप्तीच्या वेळी तहसीलदार कार्यालयात जाऊन तहसीलदारांना निवेदन सोपविण्यात आले. निवेदनामध्ये म्हटले आहे की बांगलादेशमध्ये हिंदूंवर होणारे अत्याचार आणि त्याचे अत्याचारांच्या करणाऱ्यांच्या विरोधात कारवाई करण्यासाठी भारत सरकारने तातडीने लक्ष घालावे. बांगलादेश सरकारवर दबाव आणून हिंदूंच्या हक्काची सुरक्षा सुनिश्चित करावी या मागण्या करण्यात आला. हा आक्रोश मोर्चा शांततापूर्ण होता, परंतु त्यामध्ये सहभागी होणाऱ्यांनी बांगलादेशमधील अत्याचाराविरुद्ध आपला कडवट विरोध प्रकट केला. ही मोहीम हिंदू समाजाच्या एकतेचा आणि त्यांच्यावरील अत्याचाराच्या विरोधातील ठाम असलेल्या धारणेचे प्रतीक ठरली आहे. प्रकाश तांबडे, अहिल्यादेवीनगर, जिल्हा प्रतिनिधी, अहमदनगर.